आज जिल्हा परिषद उमरी बाजार येथे स्वयंशासन दिन म्हणजे शिक्षण दिन आपण साजरा करत आहोत. त्या निमित्ताने आजचे जे शिक्षक बनलेले आहेत त्यांचा परिचय करून घेऊया.
माझे नाव साहिल संजय गुरनुले, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इथे मी मुख्याध्यापक झालो आहो.
माझे नाव तन्मय किसन हळदकर. आज मी विषय गणित शिकवला आहे.
माझे नाव नैतिक जीवन गुरुले. आज मी पहिल्या वर्गाचा शिक्षक झालो. आज गणित विषय शिकवलो. माझे संपूर्ण नाव सोहम जीवन कांबळे. आज मी पहिल्या दुसऱ्या वर्गाचा वर्ग शिक्षक आहे आणि विषय मराठी शिकवला आहे.
माझे संपूर्ण नाव सपना रामदास मोरले. आज मी तिसऱ्या वर्गाची वर्ग शिक्षिका आहे.
माझं संपूर्ण नाव साधना संदीप चव्हाण. आज मी चौथ्या वर्गाची वर्ग शिक्षिका बनलो आणि मी विषय गणित शिकवलो.
माझं नाव मोहिनी ज्ञानेश्वर गुरनुले. मी आज मराठी विषय हा शिकवला.
माझं नाव तेजल किसन. मी मी पाचव्या वर्गाची वर्ग शिक्षिका आहे आणि मी गणित विषय हा शिकवला.
माझे संपूर्ण नाव संस्कृती संदीप जेमते. मी सातवीची वर्ग शिक्षिका आहे आणि मी इंग्लिश विषय शिकवला.
मेरा संपूर्ण नाव सुहाना वाजी शेख. आज मी हिंदीची शिक्षक बनलेली आहे. माझे संपूर्ण नाव रिद्धी शंकर कोटरंगे. आज मी पिऊन बनलेले आहे.
माझं नाव अवनी ज्ञानेश्वर शेंडगे. आज मी पिऊन बनली आहे.